आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
मुरगुडला महापुराचा वेढा, पुराच्या पाण्यात अडकलेला ट्रक जेसीबीने ओढून काढला. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. मुरगुड येथील महापूर रक्षक दल व मुरगुड नगरपालिका कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते या कामी पुढाकार घेत आहेत. मुरगुड येथे वेदगंगा नदीला मोठा महापूर आला आहे. बेंगलोरहून आलेल्या एका ट्रकला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे चालकाने पुराच्या पाण्यात तब्बल 1 किलोमीटरपर्यंत ट्रक नेला. पुढे पाणी जास्त असल्याचे समजताच त्यांनी गाडी रिव्हर्स आणण्याचा प्रयत्न केला, मात्र गाडी पाण्यामध्येच बंद पडली. ही बाब मुरगुडचे शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट यांना समजल्यानंतर त्यांनी पहाटे 3:30 वाजता नगरपालिका प्रशासन आणि जेसीबी चालकांना फोन करून स्वतः महापुरामध्ये जात याची माहिती दिली. यानंतर नगरपालिका कर्मचारी बबन बारदेसकर, ओंकार पोद्दार आणि जेसीबी मालक विक्रम गोधडे स्वतः जेसीबी घेऊन आणि नगरपालिकेचे कर्मचारी यांना घेऊन घटनास्थळी दाखल झाले. अथक प्रयत्नांनी त्यांनी कमरे एवढ्या पाण्यातून हा ट्रक बाहेर काढला. वाहते पाणी आणि वरून पडणारा पाऊस, पाण्यामध्ये सापांचा आणि किड्यांचा असणारा धोका यामधून मार्ग काढत या सर्वांनी हा ट्रक पाण्याबाहेर ओढून मुरगुड नाका नंबर 1 या ठिकाणी आणून सोडला. तसेच ड्रायव्हर आणि क्लीनर यांच्या जेवणाची आणि नाश्त्याची सोय करून ते शिवभक्त घरी आले. गेल्या वर्षीही छाती एवढ्या पाण्यामधून या शिवभक्तांनी 2 ट्रक बाहेर काढले होते. यावर्षीही त्यांनी ट्रक बाहेर काढले. याबद्दल मुरगुड शहरासह परिसरातून त्यांचं कौतुक होत आहे. त्यांना नगरपालिकेचे सहकार्य लाभले. यावेळी शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, बबन बारदेसकर, ओंकार पोद्दार, विक्रम गोधडे, भिकाजी कांबळे, मोहन कांबळे, विशाल कांबळे, अमित कांबळे उपस्थित होते. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.